तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्यानंतरून भारत सरकारने पाहिलं तर आता पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका ही घेतलेली. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सायंकाळी कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी CCSची महत्त्वपूर्ण बैठक ही पार पडली. तर या बैठकीत पाहिलं तर पाकिस्तानला राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या घेरण्यासाठी 5 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मग अशात कोणत्याही ते महत्त्वाचे 5 निर्णय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये एकूण 25 भारतीय नागरिक आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण यात जखमी झालेले. तर मग या घटनेनंतरून पंतप्रधान निवासस्थानी झालेल्या या उच्चस्तरीय बैठकीत गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्यासह वरिष्ठ मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी भाग घेतला. तर या बैठकीत पहलगाम हल्ल्याचा सखोल आढावा हा घेण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानच्या भूमिकेवर सविस्तर चर्चा झाली आणि यानंतरून 5 महत्त्वाचे मोठे निर्णय पाकिस्तान विरोधात घेण्यात आलेले आहेत. मग कोणते आहेत ते निर्णय आता आपण हे पाहिलं तर यातील पहिला निर्णय सिंधुजल करारावर मोठा निर्णय. खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1960मध्ये झालेला सिंधुजल करार हा निलंबित करण्यात आलेला आहे. हा निर्णय पाहिला तर एक महत्त्वाचा धोरणात्मक पाऊल हे मानले जाते. परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलं की जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाविरोधात ठोस पावलं उचलत नाही तोपर्यंत हे निलंबन कायम राहील. त्यानंतरच यावर पुनर्विचार करण्याचा निर्णय भारताने घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा निर्णय अटारी सीमा बंद. खरं तर भारताने अटारी येथील सीमा तपासणी चौकी ICP तात्काळ बंद केलेली. ही सीमा पाहिली तर दोन्ही देशांमधील व्यापार आणि लोकांच्या प्रवासासाठी महत्त्वाचा मार्ग होती. सीमा बंद झाल्यामुळे द्विपक्षीय व्यापारावर सुद्धा थेट परिणाम होईल. तर व्हिसा घेऊन भारतात येणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांची ये जा पूर्णपणे ही थांबेल. जे लोक वैध मार्गाने सीमा ओलांडून आलेले आहेत त्यांना 1 मे 2025पर्यंत त्या मार्गाने परत जाण्याची मुभा आहे. तर यानंतरून तिसरा निर्णय पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द. खरं तर पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सवलत योजनेने SVC अंतर्गत भारतात प्रवेश हा आता मिळणार नाही. यापूर्वी जारी केलेले सर्व SVC visa हे रद्द करण्यात आलेले आहेत. तर SVC व्हिसावर भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात भारत सोडावा लागेल. तर याशिवाय चौथा महत्त्वाचा निर्णय पाकिस्तानी राजनयिकांवर कारवाई. दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयात कार्यरत संरक्षण आणि लष्करी सल्लागारांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करण्यात आलेले आहे. त्यांना एका आठवड्यात भारत सोडण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. तर त्याचप्रमाणे भारत आपले संरक्षण सल्लागार आणि 5 सहाय्यक कर्मचाऱ्यांना इस्लामाबादहून परत बोलावणार आहे. तर याशिवाय पाचवा आणि महत्त्वाचा निर्णय उच्चायुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये कपात.
खरं तर दोन्ही देशांच्या उच्चायुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यांची संख्या ही 55वरून आता 30 करण्यास निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा निर्णय 1 मे 2025पर्यंत लागू केला जाईल. तर मग घडलेल्या घटनेनंतरून भारत सरकारने पाकिस्तान विरोधात आता हे 5 मोठे निर्णय ही घेतलेले आहेत. तर खरं तर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये 28 निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. तर या घटनेमुळे देशात संतापाचं वातावरण आहे. गुप्तचर यंत्रणांच्या अहवालात परदेशी दहशतवाद्यांचा सहभाग आणि त्यांच्याकडून जप्त केलेल्या साहित्यावरून हल्ला पाहिला तर पूर्ण नियोजन करून झाल्याचं स्पष्ट झाले. तर या कठोर पावलांद्वारे भारत सरकारने आता पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे की सीमेपलीकडे दहशतवाद आता खपवून घेतला जाणार नाही, त्यांचे गंभीर परिणाम हे त्यांना भोगावे लागणार आहेत. अशात घडलेल्या घटनेवर तुम्हाला काय वाटते? भारत सरकारने आणखीन कोणते निर्णय हे घ्यायला हवेत ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.